Dapoli dumping ग्राउंडमुळे जनावरांचे आरोग्य धोक्यात. दापोली नगरपंचायत क्षेत्रातील काळकाई कोंड परिसरातील डम्पिंग ग्राउंडवर कचऱ्याचे व्यवस्थापन योग्य प्रकारे होत नसल्याने मोकाट गुरे मोठ्या प्रमाणात कचरा आणि त्याच्यासोबत असलेले प्लास्टिक खात असून यामुळे मुक्या प्राण्याचा मृत्यू ओढवू शकतो. कचऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्लास्टिक पिशव्या व प्लास्टिक बाटल्या तसंच इतर घातक साहित्य उघड्यावर टाकले जातात. खाद्याच्या शोधात आलेली ही जनावरे प्लास्टिक पिशव्यांमधून खाद्य शोधताना प्लास्टिक पिशव्या खाद्य म्हणून खात आहेत. त्यामुळे त्यांच्या शरीरावर विपरीत परिणाम घडून येत आहे. जनावराने प्लास्टिक खाल्ल्यामुळे जनावरांच्या पचन संस्थेत अडथळे निर्माण होतात, ज्यामुळे प्रसंगी त्यांचा तडफडून मृत्यू होऊ शकतो. तसेच ही गुरे दुभती आहेत, परंतु मालकाने सोडून दिल्याने उन्हाट गुरे हा कचरा खात आहेत. दुर्दैवाने या गुरांची दूध विक्री जर पुढे करण्यात आली तर विषारी घटक मानवी शरीरात शिरकाव करू शकतात. त्यामुळे वेळीच या डम्पिंग ग्राउंडची दखल घेतली पाहिजे. दापोली नगरपंचायतीने या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.